करताय.
नमस्कार, माझं नाव विद्या जोशी. माझ्या ब्रँडचं नाव आहे अरवली कलेक्शन. आपल्याकडे बेडशीट्स, कम्फर्टर्सची व्हरायटी आहे. एक दोन प्रकार दाखवते. हे AC comforters आहेत, रिव्हर्सेबल असतात, मशीन वॉशेबल असतात, सिंगल डबल दोन्ही साईजमध्ये मिळतात. तसेच हे किड्स प्रिंटमध्ये पण आहेत. याच्यात पण भरपूर गर्ल्स बॉईजची डिझाईन्स मिळतील. मशीन वॉशेबल आहेत सगळे. त्याच्याबरोबरीने आपल्याकडे बेडशीट्समध्ये व्हरायटी आहे. सगळी प्युअर कॉटनमध्ये असेल. डार्क लाईट सगळे कलर येतील. असे कलमकारी, अजरक. त्याच्यानंतर हे ब्लॉक प्रिंट सारखं मटेरियल आहे. हे आहे, हे ओरिजिनल ब्लॉक प्रिंट आहे. कापड एकदम जाड असेल, with two pillow covers. Variety भरपूर आहे सिंगल डबल मध्ये आपल्याकडे. हे बघा, हे सगळे असे टिपिकल जयपुरी पॅटर्न्स आहेत. कांथा वर्क मध्ये आहेत. असे सगळे पॅटर्न्स आहेत, पॅच वर्क वगैरे आपला. Thank you.
पण हे जर सगळं तुम्ही ऑनलाईन करत असाल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
हो, आपण ऑनलाईन पण तुम्ही हे शॉपिंग करू शकता. माझा नंबर आहे 9833590292. मला या नंबरवरती तुमची रिक्वायरमेंट टाकली तर मी तुम्हाला त्याप्रमाणे फोटो पाठवेन.
Thank you.